समर Swanandi समोर नवं आव्हान. मल्लिकाचं वागणं पडणार समरला भारी. अधिराने सोडलं घर. Veen Doghatli Hi Tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मल्लिकाचा ऐकून समरने रोहनला दिलेली घर जावई होण्याची ऑफर अधिराला समजलेली आहे आणि त्यानंतर अधिराने घरात तांडव घातले. ती रागारागाने रडत समरच्या खोलीत पोहोचते आणि त्यानंतर त्याला विचारते की पिंट्या दादा, तू रोहनला घर जावई होण्याची ऑफर दिली होतीस का? यावर समर तिला समजावण्यासाठी प्रयत्न करतो, पण अधिरा त्याचं काहीही ऐकत नाही. मल्लिका हा सगळा तमाशा एन्जॉय करताना दिसते आणि समरचं काहीही न ऐकता अधिरा त्याच्यावर खूप ओरडते आणि म्हणते की तुम्ही सगळं तुमच्या मनाने करताय, माझं इथे कोणीच काहीच ऐकत नाही. तुमची जशी मनमानी चालते ना, आता मीही तशीच वागणार आणि आता मी तुला करून दाखवणार. त्यानंतर अधिरा घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. ती स्वानंदीला फोन करते आणि म्हणते की नंदुताई, दादाने जे काही केलंय ते चुकीचं आहे आणि आता त्याला त्याची चूक कळायलाच हवी, त्यामुळे आता फक्त मी बोलणार नाही तर करून दाखवणार. अधिराचं हे वागणं ऐकून स्वानंदी सुद्धा हैराण झालेली आहे. पण पुढे बघायला मिळते की अधिरा बोलल्याप्रमाणेच करून सुद्धा दाखवते आणि ती बॅग घेऊन घर सोडून पोहोचते रोहनच्या घरी. इकडे रोहन आणि स्वानंदी दरवाजा उघडतात, बाहेर त्यांना अधिरा दिसते, तर ते दोघेही हैराण झालेले आहेत. त्यावर अधिरा म्हणते की मी कायमचं पिंट्या दादाचं घर सोडून आता इथे आलेली आहे म्हणून. आणि त्यानंतर ती घरातल्या सगळ्यांना म्हणते की पिंट्या दादा आणि माझ्या घरच्यांनी जे काही केलं ते मला अजिबात पटलेलं नाही, त्यामुळे त्यांना त्यांची चूक कळेपर्यंत मी या घरातून जाणार नाही. हे ऐकून स्वानंदी मात्र हैराण झालेली आहे, कारण अधिराचं हे नवं रूप तिला बघायला मिळालेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता स्वानंदी आणि समर या सगळ्यातून तोडगा कसा काढणार. मल्लिकाचा डाव समरला कळणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.